हद्दपार इसम अग्निशस्त्रांसह खंडणी विरोधी पथकाच्या ताब्यात. माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर श्री संदीपजी कर्णिक यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयात गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी खंडणी विरोधी पथकाला सूचना दिल्या आहेत. खंडणी पथकातील पोलीस हवालदार दत्तात्रय चकोर व पोलीस नाईक मंगेश जगताप यांना इसम नामे किरण केवर हा अग्निशस्त्र हातात उघडपणे घेऊन सार्वजनिक ठिकाणी दहशत माजवून बाजारातील दुकानदारांकडे पैशांची मागणी करत असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी 16 ऑगस्ट 2025 रोजी तिरुमला गुलमोहर बिल्डिंग जवळील आवाजीनाथ टी स्टॉल, मखमलाबाद, नाशिक येथे सापळा लावून आरोपी किरण सुखलाल कंवर, वय 25, धंदा catering, flat number 101, Chamunda green apartment, Shantinagar, gas godown समोर, मखमलाबाद, नाशिक यास ताब्यात घेतले. सदर इसम हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा करण्याच्या उद्देशाने पिस्टल व एक जिवंत काडतूस जवळ बाळगताना मिळून आला असून त्याच्याकडून 40,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरचा इसम हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून तो हद्दपार कालावधीत नाशिकमध्ये मिळून आला आहे. नमूद आरोपी याने नाशिक शहरात शस्त्रबंदी मनाई आदेश असताना सदर आदेशाचे उल्लंघन केले. तसेच हद्दपार कालावधीत नाशिक शहरात मिळून आल्याने त्याच्याविरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम 3/25 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135, 142 प्रमाणे म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. नमूद आरोपितावर विविध पोलीस ठाण्यांमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी माननीय श्री संदीपजी कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, माननीय श्री किरण कुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय श्री संदीपजी मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक भूषण सोनवणे, मंगेश जगझाप, पोलीस अंमलदार चारुदत्त निकम, भगवान जाधव व भरत राऊत यांनी केली आहे. या संदर्भात ओटीव्हीशी बोलताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत सर यांनी अधिक माहिती दिली.
आज दहीहंडी सणानिमित्त पोलीस ठाणे हद्दीमध्ये वरिष्ठांच्या आदेशान्वये खंडणी विरोधी पथक हे गस्त करत असताना दत्ता चकोर पोलीस हवालदार आहेत खंडणी विरोधी पथकाचे, त्यांना माहिती मिळाली की म्हसरूळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक इसम लोकांना धमकवत आहे. त्याच्या हातामध्ये पिस्टल आहे, अग्निशस्त्र आहे आणि तो लोकांवर ते ताणत आहे आणि त्याच्यामुळे लोक सैरावैरा पळत आहे आणि लोक दुकानं बंद करून वाहन सोडून पळून गेले. संपूर्ण स्टाफ तिकडे रवाना केला. माहिती मिळाल्यानंतर आरोपी संधीचा फायदा घेऊन पळून गेला. 7, 7:15 वाजेची घटना आहे. त्याच्या गुन्ह्यांची पडताळणी केलेली असून खात्री झालेली आहे की त्याच्यावर हे चार गुन्हे आहेत आणि तो ह्या गुन्ह्यांच्या तो शरीराविरुद्ध गुन्हे करणारा सराईत आरोपी असल्यामुळे त्याला तडीपार केलं होतं. पण तरी सुद्धा तो शहरामध्ये फिरतो आणि दहशत पसरत होता म्हणून त्याला आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. त्याच्याकडून एक देशी बनावटीचं अग्निशस्त्र जप्त केलेलं आहे. त्याच्यासोबत एक राऊंड आहे आणि मॅगझिन पण आम्ही ती जी आहे तर ती ताब्यात घेतलेली आहे. त्याच्याकडून आम्ही आता पूर्ण जे चौकशी करत आहोत. तपासात आम्हाला किंवा चौकशीमध्ये निष्पन्न होईल त्याप्रमाणे आम्ही पुढची कारवाई करत आहोत.